मी याचा विरोध करते. मी या गोष्टीचा विरोध करते की माझ्या इथे माझ्या सोसायटीमध्ये हे ऑफिस व्हायला नाही पाहिजे कोणत्याच पक्षाचं.
एक मिनिट, एक मिनिट. आरो.
हॅलो हॅलो रताळे साहेब, हे भाजपची लोक माझ्या सोसायटीमध्ये, माझ्या सोसायटीच्या प्रेमायसेसमध्ये एनी कुठलीच परमिशन नसताना इथे खुर्च्या टाकून ऑफिस चालू केलं. लगेच पाठवा, लगेच पाठवा. क्लासिक काउंटी हलका आहे का हा विषय? कुठे पण खुर्च्या टाकल्या आम्ही बसलो, झालं आमचं ऑफिस. इतका हलका विषय हा. हा, आणि तरुणा वेळेला माझ्याकडे येते रडत आणि आता माझ्यावरती आवाज चढून बोलते ही. त्यांची लायकी आहे, त्यांची लायकी आहे इथे. जरा भाजपचे दोन डोकी जवळ काय आलं ना, पॉवर वाढली का लगेच? आम्हाला हलकं समजायचं नाही. पहिली गोष्ट, आम्हाला हलक्यात घ्यायचं नाही. परमिशन तरुणा, कळलं ना? आम्हाला हलक्यात घ्यायचं नाही, हलक्यात घ्यायचं नाही आम्हाला.
पहिलेही बोललं नाहीये. पहिलंच बोललं पाहिजे होतं तुम्ही.
मग मनसेचा इंगा काय असतो ना तो दाखवेल.
पहिलंच बोललं पाहिजे होतं, तुला नाही बोलायचं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला लेचा पेचा समजायची हिंमत करायची नाही कोणी. हा, कोणाच्या विदाऊट परमिशन भाजपने इथे ऑफिस टाकलंय? कसं काय टाकू शकतात?
टाकू शकत नाही ना, विचारायला तर पाहिजे ना.
कसं काय टाकू शकतात?
प्रॉब्लेमच्या वेळी तर नाही उभं राहत.
हा, कसं काय भाजपवाले इथे ऑफिस टाकू शकतात?
आपण विचारायला पाहिजे ना आम्ही इथे काय टाकू.
कोणाची परमिशन घेतली? कसं काय घेतली?
बाहेर
हा, ही जागा कुणाची आहे?
दादा,
ब्रोशर वगैरे चालू केलेलं आहे का?
ही जागा कुणाची आहे? त्या तरुणाला माहिती नाही का? इथे राहते नाही वर्षानुवर्ष, तिला माहिती नाही?
हा, ते परवा टाकून गेले.
कळायला पाहिजे ना.
आणि वरती तोंड वरती करून सांगते, मला तुम्हाला सांगायची गरज नाही. कोण तू? म्हणजे गरज लागल्यावरती रेश्मा मॅडमकडे दोन आसवा काढायची. आणि आज दोन डोकी दिसली भाजपची तर आवाज वाढला तिचा, पॉवर वाढली.
सगळे बाजू
मेंटेनन्स क्लिअर करायची लायकी नाही तिची. हा, जागेचा मेंटेनन्स तरी भरलाय ना तिने? एवढा आवाज चढवते ती,
आता भरेल
Keep the camera on them. Keep the camera on them.
कुठून भरणार आहे ती? नवरा राहतो का सोबत?
There.
मला कुणाचंच पर्सनल कधी काढायला आवडत नाही, पण हिला एवढी चरबी आहे.
भेटेल ना आता.
मला सगळे हसतात मारते की हिची मदत करता तुम्ही,
सोसायटीला लेटर नाही, कमिटीला परवानगी नाही की पक्षाचा आम्ही करू शकतो का?
पण आता हिची पण काढून ठेवणार सगळे. हा, कशी काय करू शकते?
आरओ ऑफिसला नोंदणी नाही. तिला तर ऑथॉरिटी आहे
कसं काय करू शकतात हे लोक?
आवं बेटा.
हे करायला.
आणि वरती मोठं तोंड मारायला तर भाजपचं ऑफिस उघडलंय ते, भाजपचं ऑफिस उघडलंय.
तेच ना, तिला ऑथॉरिटी आहे का?
आणि ते पण कॅन्डिडेट्सही घर बिल्डिंग मध्ये करत आहे का?
हा,
का घाबरलाय?
सोसायटीला लेटर तर दिलं नाही ना कोणी.
तो घाबरलेला आहे एकदम. भाजपवाले एवढा घाबरला की माझ्या शाखेच्या बाजूला शाखा टाकल्या माझ्याच बिल्डिंग मध्ये.
माझ्याच घराच्या बिल्डिंग मध्ये.
हा, इथेच तुम्हाला शाखा टाकायची, इथेच एवढी भीती.
आता काय घरावरती पण वॉच ठेवायचं यांना.
ये डर होना चाहिए, मुझे अच्छा लगा ये डर. ही भीती पाहिजे भाजपला की रेश्मा तपासे काय गोष्ट आहे ते, रेश्मा तपासे कोण आहे ते माहिती पडला पाहिजे. आवडली मला ही भीती.
मेहताजी एवढे घाबरले का? माझ्याच बिल्डिंग मध्ये माझी ऑफिस टाकणार, माझ्या शाखेच्या बाजूला शाखा टाकणार. माझ्या जो माणूस 2012च्या नंतर बिळातून बाहेर नाही आला तो आज माझ्या बाजूला शाखा टाकून तिथे येतोय. कुठे गेले 9 वर्ष हे नगरसेवक? कुठे होते? कुठल्या बिळात होते? आमचा एवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला फक्त ReshmaTapase एकटी बाहेर उभी आहे. कुठे होते हे नगरसेवक? आज माझ्या इथे या ऑफिस टाकताना लाज नाही वाटत त्यांना? लाज नाही वाटत या तरुणाला? लाज नाही वाटत? आग लागली तेव्हा रेश्मा मॅडम बघा, पाणी भरलं की रेश्मा मॅडम बघा, नवऱ्याला मारलं तर रेश्मा मॅडम बघा. तेव्हा नाही हसमुख गेहलोत आणि डिंपल मेहता आहेत.
आग लागलेली तेव्हा रेश्मा मॅडम.
अख्खी रात्र त्यांच्याबरोबर मी बसले ते विसरली सगळी. तुम्ही मला विचारायचं नाही, ही कोण शाणी लागून गेली? भाजप विरुद्ध मनसे इथेच होणार आता. भाजप विरुद्ध मनसे इथेच होणार. कसं काय माझ्या इथे टाकलंय आरो ऑफिस?
आणि ताई, तुम्ही चेअरमॅन आहे ना बिल्डिंगचा चेअरमॅन?
माझ्या सोसायटीच्या प्रेमायसेस मध्ये कसं काय ऑफिस टाकू शकतात विदाऊट एनी परमिशन?
आणि तुम्हाला माहित नाही
कुठलीही परमिशन न घेता, कुठलीही परमिशन न घेता माझ्या सोसायटीच्या जागेमध्ये कसं काय भाजपा स्वतःच्या बापाची जागा असल्यासारखा इथे ऑफिस टाकू शकतात? कोणाची परवानगी घेतलेली आहे ही? कोणाची परवानगी घेतलेली आहे? मला पाहिजे ती परवानगी कोणाची आहे ते लेटर पाहिजे मला इथे बघायला. आणि इकडे काम चालू करतात. एवढे पैसे नाहीत त्यांच्याकडे भाडं द्यायला. जिथे माझी शाखा माझ्या बाजूला शाखा टाकले, जिथे मी राहते तिथे खुर्च्या टाकून बसलेत. हा काय आहे? भाजपवाले घाबरलेले आहेत, भाजपवाले घाबरलेले आहेत.
बरोबर.
काय काय घोळ चाललाय तो रेश्मा मॅडमला माहिती नाही असं नाही भाजपवाल्यांचं सगळं घोळ मला माहिती आहे इथे.
ताईच्या शाखेमध्ये एवढं कोण करतायत? मध्ये टाकले, आता बिल्डिंग मध्ये पण टाकले.
आवाज वाढवल्याशिवाय यांना कळत नाही.
पण ऍक्च्युली बिल्डिंगची जागा सेक्रेटरी चेअरमॅनला तर विचारात घेतलं पाहिजे.
एवढे चीटर लोक आहेत, एवढे चीटर, एवढे चीटर लोक आहेत.
30 तारीखला ऑफिस अचानक तिकडे.
घर बैठा है कि भाजपा को बात मिलेगा कि नहीं मिलेगा?
आता हे आणि चेअरमॅनला माहित नाही की हे होत आहे.
हाँ? महाराष्ट्रामध्ये ना, महाराष्ट्रामध्ये आपलाच आवाज, आवाज आपलाच, कळला ना?
नाही, कोणालाच नाही माहिती. हे काय ऑफिस वगैरे मला वाटतं का फक्त
इथे आवाज आपलाच.
आता काही येत नाही. जेव्हा आम्हाला जायचं तर आम्ही परवानगी घेते.
तुमची मीटिंग आहे म्हणून काहीतरी ऑपोजिट मध्ये समोर पाहिजे म्हणून असं काय केलंय.
हा? इकडं कसं काय इथे येऊन बसू शकतात?
पण परवानगी पाहिजे ना त्यासाठी,
जेव्हा आम्ही जाते तर परवानगी पाहिजे
कसं काय येऊन बसतात इथे? कसं
परवानगी पाहिजे ना.
आम्हाला.
काय येऊन बसले इथे?
ते नाही येत.
त्यांना परवानगी आहे का?
भाजपवाले कसं काय येऊन बसले इथे?
नाही नाही
त्यांना त्यांना स्वतःला BJP मध्ये ऑथॉरिटी आहे का?
लीडर का येत नाही.
लीडर येतील ना, येऊ देत ना,
आज होऊन जाऊ दे ना,
होऊन
होऊ दे, येऊ दे, येऊ
होऊन
जाऊ दे इकडे,
दे,
जाऊ दे आज, होऊन जाऊ, त्यांची उमेदवारी रद्द करू ना, होऊन
येऊ देत लीडर इकडे,
येऊ दे, येऊ दे.
जाऊ दे आज. आम्ही आहोत ना,
सगळ्यांना बोलून घ्या इथे.
सत्ता आहे ना तुमची, तरी खड्डे पडले रोडला.
आम्ही पण इतके वर्ष राजकारणामध्ये काय भाज्या तळल्यात का आम्ही?
मुळात यांनी कोणाची परवानगी घेतली इथे ऑफिस टाकायला? कोणाची परवानगी? पहिला शब्द तुमचा होता इथे भाजपचं ऑफिस, इथे ऑफिस टाकलेलं आहे.
तुम्ही तुमचा पहिला शब्द होता ऑफिस 10 ते 1 चालणार, ते 10 ते 1 चालणार हा तुमचा
10 ते 1 चालू होणार आहे ऑफिस.
ऑफिस कसं काय लावू शकता तुम्ही?
शब्द होता, तुमचा स्वतःचा शब्द होता.
कधीतरी शब्द खरं पाळा, कधीतरी
इथे ऑफिस
एक तरी एका तरी शब्दावरती तुम्ही खरे
शब्द खरं पाळा.
हा?
व्हा.
ऑफिससाठी परमिशन पाहिजे. ऑफिस भाजपाचं तुम्हाला काय
पाठ बदली करायचं नाही तुम्ही, पाठ बदली करायचं नाही इथे तुम्ही, कळलं ना?
भाजपाचा असं कुठलाही तुम्ही कुठलाही ऑफिस चालवता ना, तुम्हाला सोसायटीची परवानगी लागते.
इथे तुम्ही टेबल खुर्च्या लावल्यात, यांचा व्हिडिओ काढ.
बाय लॉज नुसार तुम्हाला परवानगी लागते. जे सोसायटीकडे तुम्ही मागितलेली नाही, मागितलेली नाही.
इथे टेबल खुर्च्या टाकल्या, तिथे काम चालू होतं. ते बघ तिकडे टेबल, तो टेबल खुर्च्या.
ज्यांचा मालकीचा ना त्यांनी पण परवानगी घेतलेली नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा? नाही, इथे ऑफिस कसं काय टाकला? कसं काय टाकला?
नाही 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 नाही.
काय ऐकायचं नाही आम्हाला?
अहो काय
कशाला ऐकायचंय?
हो मॅडम,
तुमच्या माणसाला सांगा, आवाज कशाला चढवतात ते?
काय ऐकायचंय?
हे घ्या यादी आहे.
आज होऊन जाऊ दे, जे व्हायचं ते.
काय केलं?
आज होऊन जाऊ दे
Thank you.
नावं लिहिलेत
जे व्हायचं ते.
नाही नाही
त्याच्यावरती, बघू.
आज होऊ दे ना.
तेच सांगते, त्यांनीच
आज आम्ही पण बघू ना, डिंपल मेहता आणि
यादी यादी यादी
हो नाही, तो
आरती केदारची उमेदवारी
दाखवा.
यादी थोडी आहे, ही
रद्द आज
मग काय
यादी आहे का?
आम्ही तेच करू,
हे काय ते बघायचं,
हे पेपर आहे.
आज आम्ही तेच करू,
कसले पेपर आहे बघायचे?
हॅलो,
आज उमेदवारी रद्द करू
हा,
काय ऐकायचं नाही आम्हाला कोणाचं?
हा हा,
100%.
आम्हाला ऐकायचंच नाही तुमचं.
कसले पेपर आहेत ते?
ते आमची पेपर आहे, साधा
काय ऐकायचं
आमचे कसले साधे पेपर नाही, काहीतरी आहे त्यात.
पेपर, साधा पेपर आहे. अजून काय?
बघू बघू, फ्रंट साईड दाखवा ना.
हे काय पेपर दिसत नाही?
नोटबुक काढा ना, ती नोटबुक बाजूला घ्या ना.
हे नोटबुक आहे. अजून काय? हे थोडेच आहे.
माहिती नाही सोसायटीच्या लोकांना माहिती नाही अजिबात.
इथे कोणी मला बोलायचं नाही, इथे कोणी मला बोलायचं नाही.
काय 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 काय
हा प्रायव्हेट कॉम्प्लेक्स आहे, इथे कोणी
आणि पार्टीचा
लिस्ट आहे, लिस्ट कसली तरी
बोलायचं नाही. हे सरकारी जमीन नाहीये, हे
लिस्ट याद्या दाखवा मला, याद्या दाखवल्या.
यादी तरी
सरकारी जमीन नाहीये, कळलं ना?
या कसलं काम करताय?
ही सरकारी जमीन नाहीये,
दाखवा ना,
दाखवतच नाही,
हा प्रायव्हेट कॉम्प्लेक्स आहे,
दाखवा,
मी काय म्हणतो,
हा प्रायव्हेट कॉम्प्लेक्स आहे.
दाखवतच नाही.
काय
दाखवा ना.
आज होऊ दे ना.
आमच्या
हा,
त्याच्या औकात नाही काम
होऊ दे आज होऊ दे.
तेव्हा हा नाही
आपण आता बसू नाही शकत.
सगळं लपवा चाललं.
बॅनर लावल्या का पक्षाचा?
सोसायट्यांमध्ये डिनर वाटला आमिषाच्या लोकांना.
नाही. व्हिडिओ
नाही बनवू दे व्हिडिओ बनवून
आमच्याकडे पण डिनरचे.
माझं म्हणणं असं आहे की
आम्ही शांत यायचा आता आले ते आम्ही थंड
व्हिडिओ म्हणून काय करणार?
पार्टीचा बॅनर लावलेत का, मला हे सांगा.
आहोत.
व्हिडिओ काढतात तुम्ही व्यवस्थित काढा.
नाही व्हिडिओ काढू दे हो, व्हिडिओ साठी काहीच नाही. व्हिडिओ काय आहे भरपूर काढतात, पण काय माहिती आहे नाही नाही
हा? माझं काम कसं होता,
दाखवत नाही ते, लपवली.
कशाला भांडायचं? काय भांडणं काय?
आमच्या कॉम्प्लेक्स मध्ये बसून काय लिहिलं तुम्ही दाखवा ना आम्हाला.
त्या बाईने आवाज
समोर बोला ना तुम्ही.
आमच्या कॉम्प्लेक्स मध्ये बसून तुम्ही काय लिहितो ते दाखवा आम्हाला.
ती बाई कशी बोलली?
आम्ही बसू नाही शकत का?
नाही बसू शकत.
आमच्या इथे बसून तुम्ही लिहित काय होते ते दाखवा ना तेवढं.
परमिशन घेतली तुम्ही चेअरमॅनची? हा हो, मीटिंग लावायची परमिशन घ्यायला लागते.
मग असं बोला ना तुम्ही, मग मिटिंग लावायची परमिशन, तुम्ही भांडताय का?
नाही नाही नाही, ऐका, आमच्या कॉम्प्लेक्स मध्ये बसून त्यांना काय यादी बनवले ते दाखवा आम्हाला.
तुम्ही भांडायला उठू नका ना तुम्ही, असं थोडं का? ठीक आहे ना, अहो, पण नाही, पण समोर समोर घ्या, तुम्ही भांडायला उठता म्हणजे काय?
आणि आम्ही विचारल्यावरती तुमच्या मॅडम आमच्यावर आवाज चढवणार.
असं थोडंच आहे. अरे आवाज कोण चढवतोय?
जबकि तिच्यावरती सगळ्यात जास्त मदत रेशमा मॅडमनी केलेली आहे.
अरे आवाज कोण कोणी आवाज चढवला? आवाज कोणी चढवला? नाही, आवाज कोण चढवला?
आवाज चढवणार आमच्यावरती, आवाज चढवणार नाही का आमच्यावरती?
अरे पण कोण चढवला आवाज?
आवाज वाढवायचा नाही
नाही नाही, आवाज कोणी
तुमच्या
कोणी आमचा,
चढवला?
कार्यकर्त्यांना सांगा कोणाशी बोलताय, काय
कोणी आवाज
शांत घ्या ना,
बोलताय ते.
कोणी आवाज
दादा तुम्ही नंतर आला, गुलाब होता इकडे,
आवाज चढवणार काय?
आवाज
आवाज
तुम्ही नंतर आला,
वाढवायचाच नाही इथे.
चढवणार यांना पक्षांबरोबर मुलं मारायला लागला तर आम्ही येतो मदत करायला.
तुम्ही नंतर आला.
मी बोललो, मी नंतर बोललो ना त्याला की
हा,
मी तेच म्हणतोय, तुम्ही
कळलं ना? इथे आवाज वाढवायचाच नाही, इथे आवाज वाढवायचा नाही.
पक्षाचे पक्षाचे लोक काय करतायत?
समजलं?
आवाज
पक्षाचे लोक काय करतात इथे?
सोसायटीची परवानगी घेतली का भारतीय जनता पक्षाने?
सोसायटीची परवानगी घेतली आहे?
सोसायटीच्या कमिटीला माहिती तरी आहे का?
एक मिनिट, माझ्या सोसायटीच्या प्रेमासेस मध्ये भाजपवाल्यांनी ऑफिस टाकलं कसं काय? इथे कसं काय पक्षाचं काम चालू केलं?
अहो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्या
ही प्रायव्हेट
कसं काय?
कोण
जागा नाही,
पक्षाचा
झालंय, ऑफिस होतं आहे.
अहो तुम्ही आता व्हिडिओ काढता, आमच्याकडे लाईव्ह केव्हापासून चालू आहे, तर तुम्ही राहू द्या जरा पाहिजे.
कुठली परमिशन घेतलेली आहे? कुठली परवानगी घेतलेली आहे? ऐकायचं नाही मला. विदाऊट विचारून केलंय.
हो, ऐका ना, समजणार कसं काय झालंय.
हा नाही तर
कुणाला विचारून ही परवानगी घेतली आहे?
हा, मग ते सांग, तुम्ही विचारलं तर सांगणार
सांगा ना,
कुठे आहे का लिस्ट
ना.
सांगा ना, सांगा
ऑफिस?
सांगा मग तुम्ही माझ्या
सांगा सांगा
की हे ऑफिस टाकलं त्याचं एक मिनिट, काय विषय काय
वैभव जाऊ नका हो.
सांगा ना.
विषय?
नाही ना, तुम्ही सांगा, तुम्ही काय ऐकून
ही लिस्ट आहे त्यांच्याकडे,
हो, विषय
आला?
ही लिस्ट आहे त्यांच्याकडे.
मी विषय ऐकायला आला, काय ऐकून नाही आलं.
बघू.
विषय ऐकायला आला.
ही बघ,
हे व्हिडिओ रेकॉर्डिंग कर,
फोटो काढा, फोटो काढा,
एक मिनिट,
फोटो काढा.
ही लिस्ट आहे त्यांच्याकडे. बघ,
माझं नाव रेश्मा तपासे.
पक्षाचं काम नाही करत तर मग काय करता ते?
फोटो काढा.
एक मिनिट थांब.
हे काय काय ही लिस्ट आहे मग त्यांच्याकडे.
ही माझी सोसायटी आहे, हा माझा कॉम्प्लेक्स आहे.
थांब थांब, फोटो
ओके,
हा प्रायव्हेट लँड नाही आहे, गव्हर्नमेंट लँड नाही आहे, प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
काढा, फोटो
ही जागा माझ्या सोसायटीची जागा आहे, कुणाची मालकी हक्काची नाही आहे,
मम्मीचा कव्हर कर.
ठीक आहे.
बरोबर?
हा
अरे ऐका ना, एक मिनिट थांब ना.
इथे तुम्ही जेव्हा ऑफिस म्हणता, कोणाची परमिशन घेतली आहे?
हा, ठीक आहे,
सोसायटीची घेतली आहे, आरओ ऑफिसची घेतली आहे. कसं काय इथे ऑफिस टाकू शकता तुम्ही?
ठीक आहे, हा विषय आहे.
हा, कसं काय? आणि त्यात तुमचे जे आहेत कार्यकर्ता, ते
ठीक आहे, एक मिनिट. हा,
फोटो काढले, लिस्ट काढा, सगळे काढ.
आमच्याशी आरेरावीच्या भाषेतून कसं काय बोलू शकतात?
ठीक ठीक आहे.
कसं काय बोलू शकतात? हा,
मी तुमचं जे ऑफिसचं आहे ना, तो पहिला विषय समजतो की ऑफिस अजून काय आहे ना, बोर्ड लावलेला नाहीये.
कोणाची परवानगी घेतली? इथे खुर्च्या टेबल माणसं काम कशी काय करायला लागले? आधीच आधीच काम कसं काय सुरू केलं?
मी तेच सांगतो ना मॅडम, ऐका.
नाही, मला ऐकायचं नाहीये.
मग ऐका ना, मग कसं
इथे सोसायटीच्या विदाऊट एनी इन्फॉर्मेशन कसं काय काम चालू झालं?
ते सांगतो, ज्याने चालू केलं त्याची परमिशन. आता तुम्ही तुमचा विषय मांडलात.
सोसायटीची घेतली?
हो मॅडम, तुम्ही तुमचे प्रश्न मांडलात ना, उत्तर पण ऐका ना.
सोसायटीची घेतली का?
मग मी तुम्हाला काय म्हणतोय,
विषय आहे, सोसायटीची घेतली का? पहिला प्रश्न, जागा कुणाची आहे? पहिला प्रश्न, जागा कुणाची आहे?
बिल्डिंगची आहे, सोसायटीची आहे.
सोसायटीची आहे. घेतली परमिशन?
मग तेच सांगतो तुम्हाला. एक मिनिट, तुम्ही नाही म्हणता ना, तर आम्ही पण मी पहिला विचारतो ना, विचारतो.
नाही घेतलेली. सांगा ना, सांगा मला, दाखवा परमिशन.
हो हो हो, विचारून दाखवतो तुम्हाला.
करुणा, परमिशन दाखवा मला. दाखवा, दाखवा. आरो ऑफिस रत्नाला विचार घेऊन येणार इथे यायचं नाही, इथे पक्षाचं ऑफिस करायचं नाही.
हे यांना पण हे शासकीय आहे, हे शासकीय आहे, हे शासकीय आहे. जा करा तक्रार. आम्ही
समजलं ना?
एक मिनिट, एक मिनिट,
उमेदवारी जागा कॅन्सल करायचा प्रयत्न करू.
करायचंच नाही इथे, करायचंच नाही इथे.
आम्ही ताकदीने उभे राहू.
पक्षाची कामं इथे करायची नाही.
एक मी तुम्हाला सांगतो, मॅडम, हो मॅडम, तुम्ही उमेदवार आहात ना, उमेदवार आहात ना.
नाही करायचं, नाही करायचं इथे. बोला, बोला, बोला. मी उमेदवारच आहे.
हा, मी तुम्हाला ओळखतो ना, म्हणून तुम्हाला सांगतो.
बोला ना, बोला.
पहिली गोष्ट, इथे आम्ही ऑफिस उघडलं म्हणजे लोक बसले म्हणजे ऑफिस उघडलं असं होतं का?
बघू ना आता. हा.
ते स्वतः बोललेले आहेत, रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे.
ते स्वतः बोलले 10 ते 1 काम करतायत,
ते स्वतः बोलले,
हा, काय
ते स्वतः बोलले 10 ते 1 काम करणार आहे
ते स्वतः बोलले.
ऐका विषय
त्यांचा रेकॉर्ड आहे आपल्याकडे.
ऑफिस. मग
रेकॉर्ड असू दे ना.
ऑफिस बोललेले आहेत ते. 10 ते 1 आम्ही ते काम करणार बोलले ते, बोलले ते.
अहो
मॅडम, ऑफिस मध्ये इथे बॅनर लावलेत का?
आमचं ऑफिस आहे हे बोलले ते. आणि घराच्या मालकाने, एक मिनिट थांबा, त्यांचं जे स्टेटमेंट आहे, घराच्या मालकाने आम्हाला परवानगी दिलेली आहे.
बॅनर लावलेत का? आम्ही प्रचार करायला आलेलो, इथे बसलो
घरा मालक कुठपर्यंत आहे?
काय म्हणतोय
थांबा जरा एक
असं नाही होत.
ऐका, त्याची
मिनिट.
हे तुम्ही लोकल
नाही,
आणि
काढायचा प्रयत्न करू नका.
हे कुठपर्यंत आहे?
आलो आणि बसलो, मग आम्ही पण येतो
नाही नाही
बोला ना. नाही, मी बघणार आहे.
आणि बसतो ना तुमच्या कार्यालयामध्ये,
हा
बसलो मग नंतर.
है ना?
एक मिनिट, मी बघणार आहे ना.
आम्ही पण येतो आणि बसतो, प्रचाराला आलोय, है ना?
एक मिनिट, आपल्याला फक्त भांडणं करायची
माझ्यापर्यंत थांबायचं
आम्ही पण तेच करतो ना.
आहे का काय
मग
आहे.
सोल्युशन करायचं फोन करा
माझ्या शाखेच्या बाजूला शाखा, माझ्या बिल्डिंगच्या जागेमध्ये इथे ऑफिस टाकून बसताय.
मॅडम.
नाही, नाही, मला काही ऐकायचं नाही, मला ऐकायचं नाही, मला ऐकायचं नाही, मला ऐकायचं नाही,
तुमच्या शाखेच्या बाजूला तुमची शाखा आहे. एक मिनिट, तुमची जे शाखा म्हणताय मला काय
हे तुम्ही चुकीचं बोलताय.
मला ऐकायचं नाही.
हे तुम्ही चुकीचं बोलताय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, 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 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
हाय, हॅलो. नाव काय आहे सोसायटी?
प्रेसिडेन्सी
प्रेसिडेंट
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
क्लासिक काउंटी.
हॅलो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
यादी नाही दाखवली तुम्ही, यादी नाही दाखवली. हा,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
जय सो
अरे येऊन येऊन येणार कोण?
आहे कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण? ठाकरे शिवाय कोण? अरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
डर ये डर डर,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
ये डर, रेशमा मैडम का डर है, डर.
अरे घाबरले रे, घाबरले.
भाजपवाले घाबरले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
विजय सो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
विजय असो,
बाय.
विजय असो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
आता इथे
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
एक नारा दिल से, एक नारा दिल से, एक नारा दिल से, एक नारा दिल से.
विजय सो.
बैठना ऑफिस में बैठना.
ऑफिस ऑफिस रेकॉर्ड कर. ऑफिस में बैठना, ऑफिस में बैठना विदाउट एनी परमिशन. ऑफिस टाकलेला आहे.
इनने किससे परमिशन लिया ऑफिस लगा रहे वो?
किधर ऑफिस लगा है?
तो ये तो लग रहा है ना, तो ये चेयर किसने लाए?
कौन सा ऑफिस? हमारी सोसाइटी हमारी परमिशन ली है.
बसा बसा, बैठो बैठो.
हाँ, तो हमने भी परमिशन किससे लिए?
लिया है, लिया है परमिशन, तभी
किससे लिए?
नहीं,
बैठा है।
सेक्रेटरी से लिया है परमिशन?
परमिशन की जरूरत नहीं, आपने कोई बैनर लगाया नहीं.
हाँ, सेक्रेटरी से लिया है परमिशन?
नाही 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 विजय भाऊ, ऐका.
तो हमने डाला नहीं, सेक्रेटरी से लिया है
बोला
ऐका, ही जागा कुठल्या ओनरची नाहीये.
परमिशन?
मुळात पहिली गोष्ट, ही जागा सोसायटीची आहे. सोसायटीची परवानगी घेतली आहे? घेतली आहे का?
नाही, मला माहित आहे, फक्त बसलो नाही, नाही, पण बसलेलं ऐकून घ्या.
नाही ना. सोसायटीची जागा आहे आणि या सोसायटीच्या जागेमध्ये आम्ही काम करायला देणार नाही.
अरे पण काम
या सोसायटीच्या जागे, ही माझी जागा आहे सोसायटीची, इथे आम्ही काम करायला देणार नाही.
ए,
या सोसायटीच्या जागेत आम्ही परमिशन दिलेली नाही, इथे आम्ही काम करायला देणार नाही.
पण तिथे कुठल्या पक्षाचं ऑफिस नाही उघडलेलं आहे.
इथे सोसायटीची जागा आहे, आम्हाला इथे काम करायला द्यायचं नाही.
अरे पण कोण बसले म्हणजे बसल्या पाण्यावर
ही माझ्या सोसायटीची जागा आहे, माझ्या सोसायटीची जागा आहे, माझ्या सोसायटीची जागा आहे, इथे काम करायला देणार नाही.
आता उठून आले ते झोपेतून. जा झोपेतून उठा आता जरा, झालं 1.5 तास.
माझ्या सोसायटीची जागा आहे ही, ही माझ्या सोसायटीची जागा आहे. इथे काम देणार नाही. राडा तर राडा, राडा तर राडा.
सोसायटी नाही काय बाई बोलता?
काय आहे?
तोंडाच्या तोंडावर
काय आता हे बाहेरून येऊन आम्हाला सांगणार का ही सोसायटी आहे की नाही?
हो, तोंडाच्या तोंडावर पलटता तुम्ही.
बाहेरून येऊन सांगणार आम्हाला? हा, हे बाहेरून येऊन आम्हाला सांगणार?
शिस्तीत बोलला तर सत्ता तुमची, सत्ता तुमची, इतकी भीती कसली?
जरा तुमच्या बरोबर तिला तरी विचारा की माहिती नाही तर. हा, जे आहे
काम केलं असतं तर आला असतात निवडून.
मॅडम,
आपने बोला.
तुम्ही ना चुकला, तुम्ही पहिले हे चुकलं.
हा, सोसायटीच्या जागेमध्ये, सोसायटीच्या जागेमध्ये कसं काय लावू शकता?
कसं काय करतात? नियम तर पाहिजे ना तुम्हाला माहिती.
सोसायटीच्या जागेत कसं काय लावू शकता तुम्ही लोक? सोसायटीच्या जागेत कसं काय लावू शकता तुम्ही लोक?
काय
हा, सोसायटीच्या जागेत सुरेशजी, माझ्या सोसायटीच्या जागेत कसं काय टाकू शकता
आहे आहे आहे. तेव्हाच तुम्ही आले पाहिजे होता, तेव्हाच तुम्ही यांना कळलं पाहिजे होतं की कोण कसं बोलणार.
आणि ती अरे रवी तिला
तुम्ही? हा, सोसायटीच्या जागेत कसं काय टाकू शकता?
रिस्पेक्ट दिला तर म्हटलं असता.
सोसायटीच्या जागेत कसं काय करू शकता? राडा इथे जर सुरू झाला तर राडा आहे आज.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आज राडा होणार, आज विजय भाऊ राडा होणार जर इथे ऑफिस चालू झालं.
ऑफिस नाही ते.
तुम्हाला राडा पाहिजे काय?
नाही नाही, हे चुकीचं आहे.
अरे पण ऑफिस आहे का ते?
इथे होणार.
अरे ऑफिस आहे का ते?
माझ्या सोसायटीची परमिशन घेतली आहे का?
पण ऑफिस कोणी उघडलं तिथे?
मला इथे पाहिजे नाही, इथे तुमचं काम.
अरे ऑफिस हो, आम्ही आमचं वेगळं वेगळं
मला पाहिजे नाही, मला पाहिजे नाही.
गुलाबच बोलला.
इकडे आम्ही
नाही नाही, ऑफिस
तेच बोलले.
मी माझ्या पक्षाचं काम इथे करणार नाही का? मी तर कॅन्डिडेट आहे ना, मी करणार नाही का माझ्या पक्षाचं
कोणाचं? अरे ते असेच बसलेले.
पण असेच कसे बसू शकतात?
काम? मी कॅन्डिडेट आहे ना, अशाच
कोण
कोणाच्या पण सोसायटीमध्ये कोण कोण जाऊन नाही
कसे बसू शकतात? नाही बसायचं.
त्यांनी दिले आता तुमच्या
काढा साहेब या.
म्हणून सांगत होते ते पेपर नाही दिले पाहिजे होते आपण.
खोटं आहेत ना.
नाही, माझ्या सोसायटीमध्ये without our permission आणि विदाउट सोसायटी परमिशन इथे यांनी ऑफिस टाकलं.
हा
ऑफिस नाहीच आहे ते.
ऑफिस कोणी
तुमच्या माणसाने
हो, ते बोलले, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
गुलाबच बोलला, गुलाबा बोला, ऑफिस आहे.
सोसायटी सोसायटीची परमिशन घेतलेली नाही.
गुलाबच बोललाय.
सोसायटीची परमिशन. आणि ही जागा कुणाची मालकी हक्काची नाही, ही सोसायटीचा प्रेमायसिस आहे. इथे यांनी आमची
नाही टाकू शकत ना असं.
हा, नाही नाही, तुम्ही
कसं काय स्क्रीनशॉट इथे
आणि बोलायची पद्धत बघा.
कारवाई करा,
मी स्वतः बोलतोय की नाही टाकू शकत.
पक्षाचं नाव, इथे पक्षाचं काम पण नाही करू शकत,
मी नाही बोलत आहे.
कारवाई जप्त करा.
ते असंच बसले असेल,
नाही करू शकत,
नाही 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 नाही, जप्त करा.
ते असंच बसले असेल तर
नाही. यादी घेऊन बसले
तुमचाच माणूस बोललाय.
आणि इथे काम सुरू झालं, खुर्च्या पडला, इथे राडा होणार इथे.
नाही नाही, हे नाही होत, दुसरं ग्रीन शर्ट
आज इथे मार खाऊन जाणार लोक, जे बसेल ते मार खाऊन जाणार.
कुठला पोलीस लागतंय?
दाढी.
बाई झालंच नसतं. खूप चांगली बोलत होती बाई. त्या बाईने एवढ्या वाईट प्रकारे बोलले ना.
आरोला कंप्लेंट केली आहे मी,
वेगळे रिलेशन आहे.
नाही, पण त्यांना शिकवा ना तुम्ही कसं बोलायचं.
आरोला कंप्लेंट केली. ही तरुणा, हिच्या हाल माहिती आहेत ना, प्रत्येक वेळेला मी जाते हिला जाऊन आणि ही आज आवाज चढून बोलते.
ताई
भाजपचे दोन टक्के तिच्यासोबत आल्या बरोबर.
असं करू नका. हे बघा, सगळे एकच आहे.
हा, माझ्या इथे राहते, मेंटेनन्स भरायची लायकी नाहीये.
असं काही नाही, 10 दिवसाचं इलेक्शन निघून जाईल. 10 दिवसाचं इलेक्शन निघून जाईल, काही नाही.
हा, मेंटेनन्स भरायची लायकी नाहीये.
हा, तसं
मी कोणाला पैसे द्यायला काढत नाही, मी काढत नाही.
नाही, ताईने ऑब्जेक्शन त्यामुळे काढलं. त्यांनी ते सांगितलं, आम्ही ऑफिस टाकणार.
आज ती आवाज चढून बोलली माझी. हा, विजय पवार अशोकभाई बरोबर असतो.
नाही, एकाच काढा.
काय बोलण्यात फायदा आहे?
काढा, काढायचं
हा, नाही, काय बोलतोय?
तावडे खुर्च्या पहिला उचला, खुर्च्या पहिला उचला.
पुढच्या सगळं आवरा, सगळं आवरायचं इथून, नाहीतर राडा होणार इथे.
तुम्ही मला माहिती पहिला खुर्च्या उचला, मी सांगतो तुम्हाला, मला माहिती नाही.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
पहिला खुर्च्या उचला, मला काय माहिती नाही.
राडा होणार इथे, राडा होणार इथे. काम करायला देणार नाही इथे, काम करायला देणार नाही.
नाही नाही उचला तुम्ही, नाही तर आम्ही लफडा करा. बघा तुम्ही मला अजून जमा करायला लावू नका.
हे सगळं आवरायचं इथून. मला काय म्हणायचं आहे, प्रचार
अरे मी काय बोल,
मी कुणाच्या जागेला लक्षात घ्या.
प्रचाराच्या पद्धतीने व्हायला पाहिजे. इथे बसून तुम्ही
मी काय बोलतो, हा सोसायटीचं
तुमचा
पक्षाचं काम नाही करू शकत.
प्रिमायस आहे, ऐकून घ्या.
इथे बसून तुम्ही
पहिला खुर्च्या उचला माझ्या
सोसायटीचं प्रिमायसेस आहे तर झालं नाहीच पाहिजे.
या सगळ्या हलवायच्या इथून,
मला पण माहिती
माझा ऐका, पहिला खुर्च्या उचला,
हे सगळं हलवायचं इथून, हे
आहे.
पहिला खुर्च्या माझ्या कामाला हात लावायला देऊ नका.
सगळं इथून हलवायचं, हे सगळं हलवायचं.
तुम्हाला मी आता सांगतो.
मी सगळं तोडून टाकणार.
तुम्हाला हात लावायला देऊ नका तुम्हाला पहिला उठला.
हे सगळं इथून हलवायचं, हे सगळं इथून हलवायचं,
थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा.
राणे साहेब, राणे साहेब,
नाहीतर मी हे सगळं तोडून टाकणार. हा, सगळं इथून हलवायचं.
आणि या
10 मिनिटं, 10
हा,
कमिटीला माहित नाही.
मिनिटं थांबा, 10 मिनिटं.
नाही नाही, सगळं हलवायचं इथून, इथून सगळं हलवायचं.
असं कुठे तुम्ही काय पण करायला चालतं काय
काय अहो, आमची जागा ह्यांच्या
बसायला की
नाही नाही नाही, बसायचं नाही.
भाजपच्या बापाची जागा आली काय?
तर काही करणार नाही, कुठे नाही.
माझ्या कशाला बसायचं कसं?
आमची जागा भाजपच्या बापाची झाली का?
कुणाची सोसायटीमध्ये तुम्ही असं अलाउड काय?
कसं काय तुम्ही अलाउड?
असं का नाही?
अरे, त्यांच्या प्रिमायसेस मध्ये बसले, त्यांनी दिलं असेल ना
कसं काय येऊ शकता?
कोणी ला परमिशन दाखव ना,
बसायला, त्यांनी त्यांच्या घरात.
हे विजय भाऊ, विजय भाऊ, एक मिनिट, मी दाखवू
दाखव परमिशन दाखव.
मित्राचं घर आहे,
तुम्हाला, एक
मग कोणाचे
बसलेलं आहे खाली.
मिनिट, मी दाखवू तुम्हाला.
माझ्या मित्राचं घर आहे.
ही जागा त्यांची प्रेमासेस नाही, ही सोसायटीची जागा
परमिशन
माझ्या मित्राचं घर आहे.
मी त्या गोष्टी बोलतो, मी बोलतो ना.
समजलं ना? बस.
सांगत
अरे,
हा, एक 2 मिनिटं थांबा.
आणि त्यांनी सुद्धा सोसायटीला न इन्फॉर्म करता इथे ऑफिस टाकू शकत नाही,
नाही नाही, पण तुम्ही कशाला तुम्ही असा प्रचार करायला थोडं बसू शकता.
अरे, पण प्रचार कुठे करताय
कळलं ना?
नाही नाही नाही,
तिथे?
नाही, मला इथे विजय भाऊ, इथून जर काढलं नाही ना तर राडा होणार आहे,
यादी त्यांची.
ताई, मी हे बघा, थांबणार थांबणार तर सगळ्या गोष्टी होणार.
राडा होणार नाही. मला मला पाहिजे माझ्या, ऐका, माझ्या सोसायटीमध्ये कुठल्याच पक्षाचं काम चालणार नाही, कुठल्याच पक्षाचं काम चालणार नाही.
मी सांगतो, 10 मिनिटं द्या, 10 मिनिटं द्या. अरे, पण ज्यांचं घर आहे ते त्यांनी दिलं तर.
त्यांच्या घरात बसा, बाहेर नाही. सोसायटीची जागा, ही जागा सोसायटीची आहे,
ए, ठीक आहे, आतमध्ये बसा.
आम्ही
ही जागा सोसायटीची आहे. आणि यांनी आरपार टाकलं की इथे आपल्या चेअर आणि टेबल टाकायचे.
ताई, चुनाव बाकी है बेटा. ताई, ताई, अभी पूरा चुनाव बाकी है, इतना चिल्ला
नहीं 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 नहीं, ऐसा कैसे?
मेडिटेक हॉस्पिटल बाजूला
नहीं नहीं,
चुनाव में तुम्हारे लोगों ने चिल्लाने को भाग किया है, समझे ना?
मेडिटेक हॉस्पिटल
क्या ताई आप?
तुम्हारे लोगों ने चिल्लाने के लिए भाग पड़ा है, समजलं?
व्यवस्थित विचारलं, व्यवस्थित विचारलं. तुम मुझे पूछ नहीं सकते, तुम मुझे
जे जे माझ्या
वो रिकॉर्डिंग है.
यादी यादी.
कळवलं तुम्हाला, कळवलं.
माझ्यावर आवाज चढवू नका.
भरायची लायकी नाही.
हा,
एक बरोबर.
हा, याला माहिती नाही अजून
जरा भाजपचे दोन लोक
आणि तुम्ही म्हणता असे कसे आले?
गाडी कशी होतात ते.
तुमच्या लोकांकडे वोटर्स याद्या असतात.
अरे ताई,
चल, हे ऑफिस
इथे आवाज आपलाच,
थांबा, आमचं वेगळे.
वोटर्स याद्या कशा होतात त्यांच्याकडे?
इथं आवाज आपलाच, कळलं ना?
आपने कैसे
इथे आवाज आमचाच आहे, इथे आवाज आमचाच, इथे आवाज आमचाच.
अहो विजय भाऊ, त्या बाजूला नजर ठेवायला शाखा टाकली ती कमी होती का इथे पण नजर ठेवायला?
काढून टाका पॅकअप करून टाका.
मी काय म्हणतो, हो, काढा काढा,
मॅडम, त्यांना उचलायचा
लफडी वाढू नका, लक्षात घ्या. तुम्ही पहिले काढा,
इथे लफडे होणार, इथे लफडे होणार, हे सगळं काढून टाकायचं. आणि उद्यापासून इथं जर पक्षाचं काम दिसलं,
तुम्ही लफडी काढा.
काय नाही, उद्या तुम्ही परमिशन देणार.
मी गुन्हा दाखल करणार, मी करणार
परमिशन घ्या, कायदेशीर
उद्या
नाही.
परवानगी घ्या आणि करा.
परमिशन दे.
अहो, माझ्या सोसायटी जागा मी नाही का करणार का माझ्या पक्षाचं काम? हा?
परमिशन घ्यायची सोसायटी नाही अलाउड ना, अलाउड नाही
का करायचं, का करायचं सोसायटीमध्ये? का करायचं आमच्या सोसायटीमध्ये? आणि जर इथं लोक दिसले, इथं मार खाणार, मारामाऱ्या होणार इथे.
आम्हाला माहिती आहे कुठल्या
नाही उमेदवारी भाजपने कॅन्सल केली तर माझं नाव ReshmaTapase नाही सांगणार.
काय
नाही उमेदवारी कॅन्सल केली तर
एक मिनिट,
शांत होत.
हे नाही कोणाची
कळलं ना? हे दुसऱ्यांच्या सोसायटीमध्ये दादागिरी नाही करायची.
कायदेशीर करायला
हे बाहेरची माणसं दादागिरी करतात माझ्या सोसायटीवर.
मग तुम्हाला
विजय भाऊ, बाहेरची माणसं माझ्या सोसायटीत
हा, बाहेर माणसं कसं
कोण आहे, कोणी मग टाकलं टाकलं कोणी
दादागिरी करणार.
तुम्ही आता सारवा सारव करू नका.
टाकलं?
हे माणसं यांचीच माणसं आहेत सगळी. हे काय, हे सगळं काम करतात, सगळे इथे काम करतात.
तुम्हाला माहिती आहे कोणी टाकलं सांगा मला. मग अरे माझ्या पुढे होणार, पुढे होणार पैसे.
ही बाहेरची माणसं माझ्या सोसायटीवर दादागिरी करतात.
आणि आमच्या विरोधात नारेबाजी करणार.
बाहेरची लोक आमच्या सोसायटीवर नारेबाजी आमच्या इथं नारेबाजी
नाही असं नाही चालणार. हा, सांगा जमा करा. जमा
मी
करा.
हा, आमचा लग्नाला भेटणार आहे.
हा?
ऑफिस मध्ये शाखा, घरमध्ये ऑफिस.
आणि चालू करा ऑफिस, चालू करा ऑफिस.
भीती चांगली आहे, भीती पाहिजे,
कोण आहे तो शाणा? कोण आहे तो शाणा? माझ्या इथे हिंमत आहे का? इथं रेशमा तपासेच.
भीती पाहिजे.
कळलं ना?
एवढी ताकद होईल, आम्ही भायखळ्याचेच ना मग. अरे भायखळ्याचेच आहेच नाहीत मग.
दगडी चाळ, दगडी चाळ.
तुम्ही उगाचच काय
कळलं ना?
आम्ही मग भायखळ्याचेच ना मग.
टाकता.
आम्ही काय घाबरतो काय?
मराठी अजून दाखवलेला नाही.
असं असं माहिती आहे का? याच्यावर तुम्ही लोक बघा, परमिशन घेणे कायदेशीर राहावं ना, कशाला मध्ये करताय?
आता चेअरमॅन भायखळा इथं उभा करू ना मग.
तेच करतो, पण आता इथे कोणी टाकलं
मग उगाच तुम्ही काहीतरी असं
असे कसे समजलं काय?
तुमची माणसं आहेत.
आम्हाला काय सांगतायत काय?
असं नाही असं होत नाही, असं होत नाही, कळलं ना?
असं बसायला करू शकत नाही. समजलं की नाही?
असं होत नाही.
ज्यादा मी काय घरात बसा ना, आतमध्ये तुम्ही घरात बसा.
मी माझा चालू शकत नाही का? माझ्या पक्षाचा मी इथंच राहते ना. हा फ्लॅट ज्यांचा पण आहे, ही जागा सोसायटी, ही जागा सोसायटीची
इथे मोठा मंडप टाकतो ना मग.
हे पत्र टाकलं सोसायटीचं टाकले काय?
आहे, ही सोसायटीची जागा आहे. कळलं ना? ऐका, हे त्यांना सेफ्टी कधी टाकलेलं आहे. कोण माझ्यापासून पाहू. कळलं ना? ही सोसायटीची जागा आहे.
आता आवाज पाणी काय नाही ठेवणार, नाही ठेवणार.
जर हे झालं तर तोडून टाकू हे सगळं तोडून टाकेल मी.
नाही, पाणी दे.
हा,
हे नाही ठेवणार.
मी काय म्हणतो, उद्या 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 झालं आम्ही लफडी करणार तुम्हाला सांगतो.
परमिशन देणाऱ्यांना विचार करून द्यायचा, परमिशन देणाऱ्यांना
पण मिळता मिळता तर मग
संपलाय, गोष्ट गोष्ट संपली.
विचार करून द्यायचा.
चला.
उद्या इथे जर दिसलं मला काम करताना विजय बाबांना,
हा, नाही, उद्या ठेवलं तर आपण होईल ते बघूया आता काय करायचं काय नाही.
नाही नाही बोलणार. चेअरमन झाला.
उगाच मगजमारी.
मी करणार नाही का माझ्या पक्षाचं काम आहे.
अरे बोलले ना, नाही तर नाही.
सगळ्यांना इथून पाठवायचं.
सोसायटीची जागा आहे, कोणा टाकलेली जागा आहे, असं थोडं चालतं काय?
नाही ठेवणार.
मग
अभी सबके
तुमच्या माणसाला माहिती नाही इथे चालवणार काय?
हाँ,
दारात
हा?
उचल नहीं, जो वही बोल रहे हैं, उचल नहीं है.
जागा कोणाची आहे, काय? ही लोक इथे येऊन आमच्यावर जागा
अरे अनुष्का रहने ओ
हा?
No mother India.
महिलांना सांगायला हवं तुमच्या.
हो मॅडम, जाऊ.
हे काम
अरे कितना रेकॉर्डिंग करोगे?
लाईव्ह है, लाईव्ह रेकॉर्डिंग नहीं
मराठीमध्ये बोला.
ए मराठीमध्ये
मराठीमध्ये
हा, तुम्ही कोण बोला?
बोल, चल हट हट.
मराठीचं न माहिती नाही हे आम्हाला सांगताय. समाजकारण काय करताय?
ओ लता, कुठला विषय कुठे घेऊन भाई, ए भाई, कुठला विषय कुठे घेऊन जातो
हा, यांना 10 कोटी वर सांगताय.
सांगितलं.
ऑफिस?
10 कोटी येणार आणि आम्हाला सांगणार आम्ही वर्षानुवर्ष
सांगितलं, उद्या नाही बघा, मला बोलायचं इथे. कळलं ना?
स्वतःच येऊन बसले.
प्रचार करो.
हो विजयभाई, असा प्रकार घडला ना तर हे हसमुखभाई डिंपल मेहतांना भारी पडणार हा विषय. हा? मी सरळ सांगते,
मी काय मी काय
त्यांना शिस्त शिकवा लोकांची.
हा भारी पडणार विषय,
मी
माझं आहे का
हा विषय भारी पडणार.
काय बोलतो विजय भाऊ, हो विजय भाऊ,
समजलं, उगाच फालतू
अशी पण मी तक्रार केलेलीच आहे,
मगाशी नारे घेत होता ना, मी बोललो येऊ दे त्यांना,
माझे माणसे दाखवा
अशी पण मी तक्रार केलेलीच आहे,
आज उमेदवारी रद्द करायला लावतो ना मग. हो दे ना एकदाच काय ते
मगजमारी नाही करायची.
अशी मी तक्रार
मग मिळता बिळता मिळवतो नाही, लक्षात
घाबरतो काय?
केलेलीच आहे.
घ्या, सांगतो तुम्हाला.
कळलं ना?
चांगलं चाललंय ना व्यवस्थित,
खूप विषय माझ्याकडे आहेत,
कायचं तांदूळ वाटतो आम्ही लोक.
इलेक्शन लढवा, काय प्रॉब्लेम नाही.
खूप विषय माझ्याकडे आहेत, भाजपचे खूप विषय आहेत.
मग
आम्ही शांत बसतो म्हणजे आम्ही शांत आहेत का?
ही सोसायटीच्या जागेमध्ये तुम्ही कसं
नाही, तसं काय.
हा, खूप
लावू शकता?
एक मिनिट, एक गोष्ट सांगतो मी आता, ऐकून घ्या.
विषय माझ्याकडे आहेत.
ते प्रिमायसेस त्यांचं म्हणून त्यांनी दिलं असेल बसायला. तर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सोसायटीचं आहे हो, त्यामुळे त्यांचा कसं प्रॉब्लेम झाला?
आता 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 तुमचं ऐकलं ना?
पत्रे टाकले दिसत नाही का तुम्हाला?
एक मिनिट साहेब, एक मिनिट ऐकून घ्या. त्यांचं प्रिमायसेस असेल म्हणून त्यांनी दिलं होतं बसायला. आता तुम्ही नाही सांगता, सोसायटी मना करताय, तर आम्ही पण बसणार नाही तिथे.
बस उद्यापासून इथे पक्षाचं काम व्हायला नाही पाहिजे.
झालं, आता आजपासून संपली हो.
हा बस, तुमच्या लोकांना सांगा, कोण इथे दिसलं नाही पाहिजे,
आता अजून गाडा वाढेल.
आता तुम्ही प्रत्येक बिल्डिंग मध्ये जाऊन बिल्डिंगची
कोण इथे दिसलं नाही पाहिजे.
हा, जा
परमिशन घ्या,
अरे प्रचार,
बिल्डिंग मध्ये जा.
बिल्डिंग मध्ये बिंदास जा.
मी म्हणते प्रचार प्रचार करा ना,
बिंदास करा.
कारण ताईंचं पण म्हणणं त्यांच्या
तुम्ही काय ऑफिस टाकून बसता इथे? हा
एक मिनिट, त्या दिवशी ऐका ऐका विजय भाऊ, ऐका ऐका, त्या दिवशी या मॅडमला एक माणूस तुमचे पॅम्पलेट देऊन गेला.
बिल्डिंग मध्ये नाही जायचं असं नाहीये. तुम्ही परमिशन घ्या, बिंदास जा. हा,
मी काहीतरी बोललो का की वाटू नका, हे करा, हे नका?
म्हणजे आपण कुठे
काय बोललो का आम्ही?
हा?
प्रचाराच्या पद्धतीने प्रचार करा ना तुम्ही.
मग मग
लोकशाहीने सगळा अधिकार दिला, पण तुम्ही
हा, मी काय मस्करीमध्ये बोललो की
आम्ही
बिल्डिंगची जागा कोणाच्या बापाची असं नाही बांधू शकत.
नाही? बोललो की नाही? तुमचा हात मगाशी
हा,
त्यांनी
टोन कसा होता?
नाही बांधू शकत तुम्ही.
दिलं तो.
तुमचा कसा टर्न होता? तुमचा कसा टर्न होता?
आणि त्यांनाही माहिती जागा कोणाची आहे,
चलो चलो चलो.
किंडर गार्डन
त्यांनाही माहिती आहे जागा कोणाची आहे.
ताई चला.
उद्या नवऱ्याने मारू द्या, फोन कर, फोन फेकून मारेल घरावरती.
कळलं ना?
अरे का
हा, नाही तर
उद्यापासून एक माणूस इथे दिसला नाही पाहिजे.
त्यांना शिकवा जरा कसं बोलायचं.
तिला
उद्यापासून एक माणूस इथे दिसला नाही पाहिजे, समजलं ना?
जाऊ दे, शांत या इथे.
ती काय सरकार
मदत करायला गेलं की असं असतं.
अहो, हिला
हा, हे असं असतात हे लोक.
काय हा?
एवढी मदत केली मी, हिला आज मला दोन
हा, या लोकांना चाललं ना असं असतं.
ताई चला चला.
दोन आले. उद्या तिच्या मदतीला येणार आहे का बिल्डिंग मध्ये?
हो ताई, चला चला.
हा, कोण येणार हे बघ, हे कोण नाही येणार मग?
माझ्या बोले. हा,
काय झालं आता?
ही तरुण गरज लागते तेव्हा माझ्याकडे आसमा काढते.
अरे ठीक आहे ना ताई, कोणाचं हे नाही
आपण असं विजय भाऊ नाही ना
आणि आता तिच्यापासूनच सुरुवात झाली विजय भाऊ, तिच्यापासून सुरुवात झाली, तिच्यापासून सुरुवात झाली.
ऐकून घ्या कोणाच्या पण. पण ताई तुम्ही एक मिनिट, एक गोष्ट, तुम्ही मोठे आहेत का तुम्ही ते मोठे?
ती जर माझा रिस्पेक्ट नाही ठेवणार ना विजय भाऊ, विजय भाऊ ऐका
कोणाला जर का तुम्ही कधी आयुष्यात मदत केली असेल तर दाखवायची असते.
हो, तिने केला तसं बाई, तिने भाग
ऐका ऐका,
कोणी काही करू दे ताई, आपलं मराठी
पाडलं. असं नसतं.
विजय भाऊ, विजय भाऊ, नाही नाही, तो विषय नाही आता.
तुम्ही चपला मारणार आणि ती ती बाई चांगली बोलत होती.
माणसाचा हा भावना असतो कधी
उपकार करणार
आमच्याकडे आहे
कोणावर
असल्यापासून हा
रेकॉर्डिंग.
केलेले उपकार
विषयच नाही.
तिने कशी
विजय भाऊ,
कधी दाखवायचे नाही.
सांगितलं?
मराठी माणसाचा एक अपमान करत नाही, अपमान
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
जाऊ द्या, उद्यापासून
करत नाही,
हा,
दिसायला नाही पाहिजे. या मॅडम, बसायला आवाज
अपमान प्रतिष्ठा माणूस करत नाही. क्या हो गया?
आवाज
तुम्ही विसरलात तर माणूस आहात का तुम्ही?
कळलं ना?
या इथे, इथे या इथे
करा ना प्रचार. आम्ही कुठे रोखलाय? आम्ही नाही बोलतो, सगळ्यांचा प्रचार चालू आहे.
माझ्या सोसायटीत येऊन माझ्या सोसायटी आपल्या बापाच्या सारखे वापरणार काय?
मीटिंग करायला कधी चालणार? समोरासमोर
हा?
अरे येऊन येऊन येणार कोण?
करा ना.
अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
या.
ठीक आहे भाऊ, बरोबर बोलला.
चांगलंय.
सरळ सरळ इलेक्शनला घाबरलेली माणसं आहे ती.
हा, दिसतंय दिसतंय.
समोरासमोर तुम्ही लढा ना, समोरासमोर लढा तुम्ही.
हा बरोबर,
माझ्या बाजूला ऑफिस टाकणं, माझ्या सोसायटीत ऑफिस टाकणं,
म्हणून तर बरं झालं ते फ्लोअरवर नाही, फ्लोअरच्या बाजूला जाऊन.
याची मला गरज नाही.
हा, घरात येऊन नाही बसले, बाजूला येऊन.
आता इथे लावून टाकेन सगळ्यांचे, सगळ्यांचे लावून टाकेन बरोबर.